पुण्याला आज आपण जर पाहिलं तर जगाच्या नकाशावरती एक वेगानं विकसित होणारं शहर आपण पाहतोय, परंतु त्याचबरोबर या पुण्याची ही संस्कृती आहे, हे वैभव आहे की या पुण्यामध्ये अशा उत्सवांमधून एक सामाजिक भाव जपला जातो, संवेदनशीलपणानं असे उत्सव साजरे केले जातात. याचं एक उदाहरण म्हणजे सातत्याने गेले 30 वर्ष माझे मित्र डॉक्टर मिलिंद भोई आणि त्यांच्या सर्व टीमच्या माध्यमातून विशेष मुलांसाठी, आता त्याच्यात अनेक प्रकारची मुलं येतात, आमची दिव्यांग असतील, अनेक वेगवेगळ्या प्रकारची मुलं असतील, अशा विशेष मुलांच्या सोबत ज्यांच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं सण उत्सव हा नसतो, किंबहुना त्यांना साजरा करता येत नाही परिस्थितीमुळे, जी आज नशिबानं म्हणूया त्यांच्यावरती ही परिस्थिती असते की त्यांना असे सण उत्सव साजरे करता येत, त्यांच्याबरोबर सातत्यानं 30 वर्ष हा आपला एक पवित्र सण साजरा केला जातो आणि मी दरवर्षी न चुकता या उत्सवामध्ये सहभागी होतो.
शगुप्ता, वरती घे, वरती घे. आमचा बूम घ्या ना त्याच्यात. हा, बरोबर आहे बाई. ए शगुप्ता, वर घे.
म्हणून हे आमच्या शहराचं एक वैशिष्ट्य आहे की याच्यामध्ये एक समता आहे, विश्वबंधुत्व आहे आणि विशेष करून संवेदना जी म्हणतो ती आमच्या ह्या कार्यकर्त्यांमध्ये आपण पाहतोय. आणि त्यामुळे सर्वांना मनापासून मी आजच्या या उत्सवाच्या शुभेच्छाही देतो आणि विशेष करून आमच्या डॉक्टर भोईंच्या आणि मिलिंद भोईंच्या आणि त्यांच्या सगळ्या टीमचं कौतुक केलं पाहिजे की आपण आपल्या कुटुंबासमवेत सण साजरे करतो, आपल्या आप्तेष्टांसोबत उत्सव साजरे करतो, परंतु समाजात ज्यांना कोणी नाही किंवा समाजामध्ये ज्यांना अशी संधी मिळत नाही त्यांच्या समेत हा उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न डॉक्टर भोई करतात आणि आम्हाला सगळ्यांना या निमित्तानं ती संधी मिळते. Thank you.